प्रजासत्ताक दिनानिमित्त भारतात सगळीकडे विविध कार्यक्रम सादर केले जातात. दिल्लीत या दिवशी संचलन असतं. या संचलनाबरोबरच भारतातील विविध संस्कृतींची झलक प्रस्तुत केली जाते. त्यासाठी भारतातील राज्यांनी आपापल्या राज्याचं चित्ररथ पाठवलेले असतात. त्यामध्ये महाराष्ट्राचा चित्ररथही असतो. या चित्ररथांच्या सादरीकरणाची विशेष पूर्वतयारी सर्व राज्यांचे कलाकार काही दिवस आधी करतात. या चित्ररथ सादरीकरणाला विशेष पारितोषिकही दिले जात असल्यानं प्रत्येक राज्य आपापल्या संस्कृतीचं दर्शन अधिक चांगल्या पद्धतीनं चित्ररथात दिसून येईल यासाठी प्रयत्न करते. पण यंदा म्हणे महाराष्ट्राच्या चित्ररथाला तुर्तास तरी परवानगी नाहीये. जाणून घेणार आहोत त्याचं कारण आणि महाराष्ट्राच्या चित्ररथाचा इतिहास प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. दरवर्षी सव्वीस जानेवारी रोजी भारताच्या राजधानीत म्हणजेच नवी दिल्ली येथे एक मोठं संचलन आयोजित केलं जातं. हे संचलन रायसीना हिल पासून राष्ट्रपती भवनापर्यंत राजपथ मार्गाद्वारे जातं. संचलनाच्या आधी अनाम सैनिकांसाठी बनवले गेलेले स्मारक अमर जवान ज्योती येथे भारताचे पंतप्रधान पुष्पचक्र अर्पण करतात. भारतासाठी आपले प्राण अर्पण करणाऱ्या वीर सैनिकांना श्रद्धांजली वाहण्यात येते. त्यानंतर पंतप्रधान राजपथाच्या मुख्य मंचावर जातात व आलेल्या पाहुण्यांना भेटतात. तितक्यात प्रमुख पाहुण्यांसोबत राष्ट्रपतींचं आगमन होतं. राष्ट्रगीत सुरू होताच राष्ट्रपती ध्वजारोहण करतात व एकवीस तोफांची सलामी दिली जाते. त्यानंतर देशासाठी शौर्य गाजवलेल्या सैनिकांना राष्ट्रपतींच्या हस्ते अशोक चक्र आणि कीर्ती चक्र हे मुख्य पुरस्कार देण्यात येतात. राष्ट्रीय शौर्य पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलेली देशातील शूर बालकं सजवलेल्या हत्तीवरून किंवा वाहनावरून या संचलनात सहभागी होतात. प्रमुख पाहुणे म्हणून परराष्ट्रीय राष्ट्राध्यक्षांना निमंत्रण दिलं जातं. या संचलनाबरोबरच भारतातील विविध संस्कृतींची झलक प्रस्तुत केली जाते. त्यासाठी भारतातील राज्यांनी आपापल्या राज्याचं चित्ररथ पाठवलेले असतात. यंदा विधानसभा निवडणुकीत महायुतीच्या झोळीत मतांचं भरभरून दान टाकणाऱ्या महाराष्ट्राच्या चित्ररथाला आगामी प्रजासत्ताक दिन सोहळ्यातील संचलनात परवानगी मिळालेली नाही. सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी राजपथ म्हणजेच कर्तव्य पथावरील प्रतिष्ठेच्या संचलनासाठी यंदा पंधरा राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांचे चित्ररथ निवडण्यात आले. या यादीत मात्र महाराष्ट्राला तुर्तास तरी स्थान मिळालेलं नाहीये. प्रजासत्ताक दिनी दिल्लीत होणाऱ्या संचलनामध्ये महाराष्ट्राचा चित्ररथ नेहमीच लक्षणीय ठरतो. मात्र अलीकडे यासाठीही राज्याला प्रयत्न करावे लागतात. मागच्या वर्षी महाराष्ट्र सरकारने मराठी रंगभूमीच्या एकशे पंच्याहत्तर वर्षांच्या इतिहासावर आधारित चित्ररथाचा प्रस्ताव सादर केला होता. त्यानंतर शिवराज्याभिषेकाच्या तीनशे पन्नासाव्या वर्षाचा चित्ररथ सादर करण्याचा प्रस्ताव देण्यात आला व अगदी अखेरच्या क्षणी तो मंजूर झाला. प्रजासत्ताक दिनाच्या संचलनात चित्ररथ निवडण्याबाबत होणारे राजकीय वाद आणि राज्यांकडून दरवर्षी येणाऱ्या तक्रारी पाहता प्रत्येक राज्याला तीन वर्षातून एकदा तरी चित्ररथ सादर करण्याची संधी मिळेल असा नियम संरक्षण मंत्रालयानं यावर्षी केलाय.
संरक्षण मंत्रालयाच्या तज्ज्ञांच्या समितीच्या पसंतीला चित्ररथ उतरला पाहिजे, ही देखील नियमाची आणखी एक अट आहे. प्रजासत्ताक दिन दोन हजार पंचवीसच्या संचलनात सहभागी होण्यास मिझोराम आणि सिक्कीमनं असमर्थता दर्शवली. अंदमान आणि निकोबार तसेच लक्षद्वीपचे अधिकारी तज्ज्ञ समितीच्या बैठकीला गैरहजर राहिले. या राज्यांऐवजी आता गुजरात व उत्तर प्रदेशसह आंध्र प्रदेश, हरियाणा आणि पश्चिम बंगाल या राज्यांना संधी देण्यात आली. यात तुर्तास तरी महाराष्ट्राचा समावेश नाही. दिल्ली यंदा तीन वर्षांचा खंड पडल्याचा निकष निश्चित पूर्ण करत होती, पण दिल्ली सरकारनं यंदा जो चित्ररथाचा प्रस्ताव दिला तो निकषातच बसत नसल्याचं कारण सांगून तो नाकारला, असं संरक्षण मंत्रालयातील सूत्रांचं म्हणणं आहे. मात्र दिल्ली सरकारच्या प्रस्तावाचा तपशील मंत्रालयानं दिलेला नाही. दरवर्षी सव्वीस जानेवारी रोजी नवी दिल्लीत होणाऱ्या पथसंचालनात महाराष्ट्राचा चित्ररथ सहभागी होतो. आतापर्यंत म्हणजेच एकोणीसशे एकाहत्तर पासून दोन हजार तेवीस पर्यंत महाराष्ट्राला चौदा वेळा उत्कृष्ट चित्ररथासाठी पारितोषिक मिळालं आहे. एकोणीसशे साठ साली महाराष्ट्र राज्याच्या निर्मितीनंतर पहिली अकरा वर्ष महाराष्ट्राचा चित्ररथ संचलनात सहभागी झाला नव्हता. आतापर्यंत एकूण सात वेळा महाराष्ट्राच्या चित्ररथाला पहिलं पारितोषिक, तर चार वेळेस दुसरं पारितोषिक आणि दोन वेळेस तृतीय पारितोषिक मिळालं आहे. एकदा लोकप्रिय चित्ररथ यामध्ये पहिलं पारितोषिक मिळालं आहे. सलग तीन वर्षे सर्वोत्तम चित्ररथाचे पहिले पारितोषिक पटकवण्याचा विक्रमही आपल्याच राज्याच्या नावावर जमा आहे. सर्वप्रथम एकोणीसशे एक्क्याऐंशी मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाच्या चित्ररथास प्रथम पारितोषिक मिळालं. एकोणीसशे त्र्याऐंशी मध्ये बैलपोळा या चित्ररथासही प्रथम पारितोषिक मिळालं. यानंतर एकोणीसशे शहाऐंशी मध्ये भारतीय स्वातंत्र्य संग्रामात महाराष्ट्राचं योगदान या संकल्पनेवर आधारित चित्ररथाला दुसरं पारितोषिक, तर एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी मध्ये लोकमान्य टिळकांचा ऐतिहासिक खटला या संकल्पनेवर आधारित चित्ररथास दुसरं पारितोषिक मिळालं. यानंतर एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये लोकमान्य बाळ गंगाधर टिळकांनी सुरू केलेल्या सार्वजनिक गणेश उत्सवाचे शताब्दी वर्ष या चित्ररथास पहिलं पारितोषिक, तर एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये हापूस आंबा याचे तर एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये हापूस आंबा या चित्ररथासही पहिलं पारितोषिक मिळालं. एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये बापू स्मृती या चित्ररथासही पहिलं पारितोषिक मिळालं आणि सलग तीन वर्ष चित्ररथास पुरस्कार मिळवून महाराष्ट्रानं पारितोषिकांवर आपली आघाडी सिद्ध केली. दोन हजार सात मध्ये जेजुरीचा खंडेराया या चित्ररथास तिसरं पारितोषिक, तर दोन हजार नऊ मध्ये धनगर या चित्ररथास दुसरं पारितोषिक मिळालं. दोन हजार पंधरा मध्ये पंढरीची वारी या चित्ररथास पहिलं पारितोषिक, तर दोन हजार सतरा मध्ये लोकमान्य गंगाधर टिळक यांनी दिलेला स्वराज्य माझा जन्मसिद्ध हक्क आहे या घोषणेच्या शताब्दी महोत्सव तसंच सार्वजनिक गणेशोत्सव अभियानाची एकशे पंचवीस वर्ष या चित्ररथास तृतीय पारितोषिक मिळालं.
दोन हजार अठरा मध्ये छत्रपती शिवाजी महाराज राज्याभिषेक सोहळा या चित्ररथास प्रथम पारितोषिक मिळालं. तर दोन हजार बावीस मध्ये महाराष्ट्राची जैवविविधता व राज्य मानक या चित्ररथास सर्वात लोकप्रिय चित्ररथाचं पहिलं पारितोषिक मिळालं. आता दोन हजार तेवीस मध्ये महाराष्ट्रातील साडेतीन शक्तीपीठ आणि नारी शक्ती या चित्ररथाला सर्वोत्तम चित्ररथाचं दुसरं पारितोषिक मिळालं. प्रजासत्ताक दिनी होणारा चित्ररथाचा कार्यक्रम हा प्रत्येक राज्यासाठी, केंद्रशासित प्रदेशासाठी महत्त्वपूर्ण असतो. त्यावर राज्यांची प्रतिष्ठा पणाला असते. यावरून राजकीय वाद देखील होतात. हे वाद आणि सततच्या येणाऱ्या तक्रारी पाहता प्रत्येक राज्याचा चित्ररथ किमान एकदा सादर व्हावा असा नियम संरक्षणाद्वारे करण्यात आला आहे. शिवाय चित्ररथाच्या विषयाची परवानगी देखील संरक्षण मंत्रालयाच्या तज्ज्ञांच्या समितीकडून मिळायला हवी अशी अटही ठेवण्यात आली. नव्या नियमांमुळे दोन हजार पंचवीसच्या चित्ररथ संचालनाच्या यादीमध्ये महाराष्ट्राला सध्या तरी स्थान मिळालेलं नाही असं म्हटलं जातंय. या यादीत गुजरात, उत्तर प्रदेश, हरियाणा, आंध्र प्रदेश, पश्चिम बंगाल, बिहार, गोवा, झारखंड, कर्नाटक, मध्य प्रदेश, पंजाब, उत्तराखंड ही राज्य आहेत. तर चंदीगड, दादरा आणि नगर हवेली, दमन आणि दीव हे केंद्रशासित प्रदेश संचलनामध्ये सहभागी होणार आहेत. मिझोराम, सिक्कीम या राज्यांची कार्यक्रमात भाग घेण्यास नकार दिला. तर अंदमान निकोबार आणि लक्षद्वीपचे प्रतिनिधी समितीच्या बैठकीला उपस्थित न राहिल्यानं त्यांची संधी हुकली आहे. तुम्ही दरवर्षी चित्ररथ पाहता का हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आतापर्यंतचा महाराष्ट्राचा कोणता चित्ररथ तुम्हाला सर्वात जास्त आवडला हेही नक्की सांगा आणि प्राईम संवाद या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.